मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. काही निकष आहेत मित्रांनो, त्या निकषामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाहीये. एक निकष तर असा आहे मित्रांनो, ज्याचं सोल्युशन तुम्ही घर बसल्याच करू शकता. त्या निकषाचं सोल्युशन तुम्ही घर बसल्या करू शकता, हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं निकष आपण पाहून घेऊया. निकष पाहत असताना सर्वात पहिला निकष तुम्ही इथे पाहू शकता, ज्यांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळत नसल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. मित्रांनो, भरपूर जणांच्या कमेंट आलेल्या आहेत आपल्या व्हिडिओवरती. मी जे काही लाडक्या बहिणीचे व्हिडिओ आता रिसेंटली अपलोड केलेलो आहे मित्रांनो, त्यावरती भरपूर कमेंट आलेले आहेत, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सर, माझ्या आधार कार्डवरती मिस्टरांचं नाव आहे पण माझं बँक खातं हे वडिलांच्या नावाने आहे, तर माझे पैसे हे मिळणार नाहीयेत का? अशा भरपूर कमेंट आहेत. याचं सुद्धा मी सोल्युशन तुम्हाला सांगणार आहे की काय करायचं. तर पहिलं निकष पाहून घेऊयात, मग त्याचं सोल्युशन आपण पाहूयात. नेक्स्ट निकष तुम्ही पाहू शकता, योजनेतील काही अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. ज्यांच्या नावावर चार चाकी असेल त्यांना योजनेतून बाद केलं जाईल, हे लक्षात घ्यायचं आहे. ज्यांच्या नावावर चार चाकी गाडी आहे त्यांना या योजनेतून बाद केलं जाणार आहे. नेक्स्ट निकष पाहूयात. नेक्स्ट निकष तुम्ही इथे पाहू शकता, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ, म्हणजे ज्या महिलेचं उत्पन्न वार्षिक 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्याच महिलेला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. 2.5 लाखाच्या वरती गेल्याच्या नंतर या योजनेतून त्यांना बाद केलं जाईल. त्यानंतर नेक्स्ट निकष पाहूयात. तर ही माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना याबाबत माहिती दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो, जो पहिला निकष होता की आधार कार्डवरील नाव वेगळं आणि बँक खात्यावरील नाव वेगळं आहे, तर अशा केसमध्ये काय करायचं? तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या आधार कार्डवरती तुमच्या मिस्टरांचं नाव आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती तुमच्या वडिलांचं नाव आहे, तर अशा केसमध्ये सर्वात पहिलं तुम्हाला तुमचं जर इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढायचं आहे मिस्टरांच्या नावाने. हे का सांगतो मी, कारण तुम्ही जेव्हा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढता तेव्हा ऑटोमॅटिकली जे DBT link आहे मित्रांनो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आधार सीडिंग जे आहे ते ऑटोमॅटिकली या बँक खात्याला होतं. जर तुमचं पहिलं SBI वडिलाच्या नावानं जर बँक खातं आहे त्याला जर सीडिंग असेल तर ऑटोमॅटिकली इंडियन पेमेंट पोस्ट बँकेमध्ये तुम्ही खातं काढल्यानंतर ऑटोमॅटिकली सीडिंग होते. म्हणजेच मित्रांनो, पडताळणी करत असताना तुमच्या आधार कार्डचं आणि तुमच्या आधार कार्डशी जे बँक खातं सीडिंग आहे, म्हणजेच तुम्ही आता नवीन पोस्टाचं काढताय तर ते सीडिंग होईल. ते झाल्याच्या नंतर दोन्ही मॅच होणार आहेत मित्रांनो, अकाउंटवरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे दोन्ही मॅच होणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वात पहिलं तुमच्या आधार कार्डवरती मिस्टरांचं नाव असेल तर तुम्ही बँक खातं सुद्धा असं सीडिंग करा ज्या बँक खात्यावरती तुमच्या मिस्टरांचं नाव असेल. तर हे एक सोल्युशन तुम्ही घर बसल्या करू शकता. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.